नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
देहूरोडजवळ भीषण अपघात, दोन विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू, दोघे जण जखमी. आज पहाटे सुमारे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी देहूरोड येथील ईदगाह मैदानासमोर पुण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर भीषण अपघात झाला. स्विफ्ट डिझायर एम एच चौदा ई एच पंच्याहत्तर झिरो तीन या कारने आयशर कंटेनर एम एच सेहेचाळीस बी एम चौतीस दहाला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने कारमधील दोन विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे जण किरकोळ जखमी झाले. मृतांमध्ये दिव्य राजसिंग प्रेमसिंग राठोड वय वीस व सिद्धांत आनंद शेखर आनंद वीस यांचा समावेश आहे. तर हर्ष मिश्रा एकवीस व निहार तांबोळी वीस हे दोघे जखमी असून त्यांच्यावर वाकड येथील लाईफलाईन हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. अपघातातील विद्यार्थी सिम्बॉयसिस कॉलेजमध्ये बीबीए शिकत होते. ते लोणावळा येथे फिरायला गेले होते व परत येत असताना हा अपघात झाला. आयशर कंटेनर चालक मनीष कुमार सूरज मणिपाल वय एकोणचाळीस, राहणार वडाळा, मुंबई यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू आहे. दोन्ही वाहने पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आली आहेत, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे, देहूरोड पोलीस स्टेशन यांनी दिली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.